चौथी पुण्यतिथी स्वर्गीय शंकराय्या आप्पा इरय्या स्वामी यांना विनम्र अभिवादन समस्त स्वामी परिवाराकडनं. चौथ्या पुण्यतिथी स्वर्गीय शंकरय्या आप्पा इरय्या स्वामी यांना विनम्र अभिवादन. समस्त मलय्या स्वामी परिवाराकडून आज सुद्धा तुमची आठवण सर्वांना खूप प्रत्येक वेळी प्रत्येक क्षणी येत असते. तरी आपल्या जाण्याने आम्हाला खूप अडचण निर्माण झाल्यासारखी नेहमी वाटतंय, कारण तुमचे आशीर्वाद, तुमचे विचार आम्हाला नेहमी लाभलेले आहे. अनेक वेळा अनेक अडचणी आल्या व अनेक कार्य करताना तुम्ही असले पाहिजे अशी अनेक वेळा आम्हाला वाटतंय, कारण तुमच्या प्रेरणा, तुमचे आशीर्वाद, तुमचे विचार आम्हाला खूप खूप पाहिजे होते. आणखी तुमच्यामुळे आम्ही आज सर्व काही करू शकतो, चांगले कार्य आणि अनेक लोकांना मदत, कारण तुम्ही अनेक गोरगरीब लोकांची मदत करताना आम्ही जवळून बघितलं होतं. अनेक लोकांचे संकट सोडवलेले तुम्ही आम्ही जवळून बघितलं होतं. म्हणूनच आज मी सर्व काही करू शकतो फक्त तुमचे विचार आणि तुमच्या आशीर्वादामुळेच. आजसुद्धा तुमची आठवण खूप आम्हाला जाणवते. जीवनामध्ये सर्व काही आहे, अशा वेळी तुम्ही आमच्या जवळ असले असता तर आम्हाला खूप मोठा आधार व आशीर्वाद मिळाला असता. तरी आपण कोठेही असू दे, आम्हाला आशीर्वाद द्या एवढीच आमची विनंती आपणास करत आहोत. आमचे आप्पा, विनम्र अभिवादन आपणास. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.